आज मी तुम्हाला एक सत्य घटनेवर आधारित एक गोष्ट सांगणार आहे. चला तर पाहूया. Solapur जिल्हा तसं पाहायला गेलं तर दुष्काळी. त्या जिल्ह्यात मंगळवेढा तालुक्यात बावची गाव. या गावात एक कुंडलिक खांडेकर नावाचा शेतकरी राहत होता. सगळं आयुष्य शेतीत घालवल्यामुळे शिक्षणाचं मोल तो जाणून होता. त्यामुळे आपल्या मुलानं शिकून साहेब व्हावं असं त्याचं स्वप्न होतं. मुलगाही हुशार होता. वर्षामागून वर्ष सरत गेली, पण पुढल्या शिक्षणासाठी आता त्या शेतकऱ्याकडे पैसा नव्हता. पण त्याने हार मानली नाही. स्वतःची 3 एकर शेती विकून टाकली, पण पोराला तू शिकत राहा एवढंच सांगितलं. पोरानं देखील बापाच्या त्यागाची जाणीव ठेवली आणि पठ्ठ्यानं केंद्रीय लोकसेवक आयोगाने घेतलेल्या भारतीय वनसेवा परीक्षेत तो पोरगा देशात 33वा तर राज्यामध्ये OBC प्रवर्गात दुसरा आला. त्या पोराचं नाव होतं श्रीकांत खांडेकर. पण आणखी मोठी पोस्ट मिळवायची असा संकल्प करत आणखी तयारी केली आणि IASमध्ये देशात 231व्या क्रमांकाने यश मिळवलं. जिल्हाधिकारी पद त्यावेळेस त्यांनी मिळवलं. आज या श्रीकांत खांडेकर यांची पटनाच्या उपजिल्हाधिकारी पदावर त्यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या या पटना शहराशी आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्याशी एक नाते राहिले आहेत. ते कोणतं, आज त्याची चर्चा का होते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय Cut To Cut. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी नुकत्याच 23 जिल्हाधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात. त्यात श्रीकांत खांडेकर यांचा देखील समावेश आहे. त्यांची बिहारची राजधानी पटनाचे उपजिल्हाधिकारी म्हणून वर्णी करण्यात आली आहे. यापूर्वी ते नालंदा जिल्ह्याचे उपविकास आयुक्त म्हणून कार्य करत होते. तसं पाहायला गेलं तर खांडेकर यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत यश मिळवलंय. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद शाळेत झालं. तर निंबोणीच्या इंग्लिश स्कूलमध्ये प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी Solapur मधून 12वीपर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे उच्च शिक्षणासाठी त्यांनी कोकण गाठलं. तिथे त्यांनी दापोलीच्या कृषी विद्यापीठातून कृषी अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं. याच काळात त्यांनी IITमध्ये सुद्धा निवड झाली. पण प्रशासकीय सेवा ध्येय असलेल्या श्रीकांत खांडेकर यांची IITपेक्षा ठामपणे UPSCची परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी पुणे गाठलं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांची मोठी गर्दी असते, पण श्रीकांत त्या गर्दीचा चेहरा बनले नाहीत. म्हणूनच ते पहिल्याच प्रयत्नात वनसेवा परीक्षेत देशामध्ये 33वा आणि OBC प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवला. तर IASमध्ये देशात 231व्या क्रमांकाने त्यांनी यश मिळवलं. त्यानंतर त्यांची नियुक्ती बिहारमधील नालंदा येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून करण्यात आली. त्यानंतर त्यांना पटना सदरचे उपविभागीय अधिकारी म्हणून बदली करण्यात आली. यावेळेस कुंडलिक खांडेकर हे आपले साहेब झालेल्या मुलाला पाहण्यासाठी आले. त्यावेळेस श्रीकांत यांनी आपल्या वडिलांना त्या खुर्चीवर बसवून त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज झालंय हे दाखवून दिलं. सुरुवातीला सांगितल्यानुसार श्रीकांत यांच्या जीवनावरती एक चित्रपट बनेल अशा घटना घडलेल्या आहेत. त्यांच्या लग्नाची गोष्ट देखील तशीच काहीशी आहे. तर जेव्हा श्रीकांत अधिकारी झाले तेव्हा गावकऱ्यांनी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला. श्रीकांत यांचा सत्कार माजी मंत्री राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात ठरलं. यावेळेस राम शिंदे यांना आपली मुलगी डॉक्टर अक्षतासाठी योग्य वर म्हणून श्रीकांत खांडेकर मनात भरले. त्यानंतर ते नातं जुळूनही आलं आणि लगेच ही सोयरीक जुळून आली. श्रीकांत हे मसुरी येथील प्रशिक्षण घेत असतानाच 2021च्या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्यांचा साखरपुडा झाला.
पुढे 20 जूनला पुणे येथे मोजक्या लोकांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री पंकजा मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर आदी नेते मंडळी उपस्थित होते. आमदार रोहित पवार यांची उपस्थिती देखील विलक्षण मानली गेली. याच श्रीकांत खांडेकर यांच्या आयुष्यात 2024 मध्ये एक विचित्र घटना घडली होती. त्यावेळेस खांडेकर हे पटनाच्या जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. तर ऑगस्टच्या 2024ला बिहारमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जाती आरक्षणामध्ये क्रिमिनल लागू करण्याच्या परवानगीच्या विरोधात रोष होता. त्यामुळे त्याविरोधात विविध आदिवासी संघटनांनी भारत बंदची हाक दिली होती. पण भारत बंद आंदोलनाच्या दरम्यान बिहारमध्ये गदारोळ झाला. बिहारची राजधानी पाटण्यात आंदोलनासाठी लाठीचार्ज करण्यात आला. बिहार पोलिसांनी आंदोलकांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांवर लाठीचार्ज केला. आंदोलकांना पांगवताना पोलिसांनी पटनाच्या जिल्हाधिकाऱ्यांवरही लाठीचार्ज केला. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. हवालदाराची चूक लक्षात येताच इतर अधिकाऱ्यांनी त्याला रोखलं आणि त्यांच्याबद्दल माहिती दिली. त्या हवालदाराने देखील खांडेकर यांची लगेच माफी मागितली. तर खांडेकर यांनी एकदा आपला जीवन प्रवास उलगडताना सांगितलं होतं की घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे ते लहान असतानाच आपल्या मित्रांसोबत लहान मोठ्या चोऱ्या करायचे. हो, बरोबर ऐकताय तुम्ही. एके दिवशी त्यांनी थेट दुकानच फोडलं, पण त्यांना त्या दुकानाच्या मालकाने पकडलं आणि विशेष समज दिली. एवढेच नाही तर त्यांनी खांडेकर यांच्या आईवडिलांना देखील सुनावले. ही गोष्ट श्रीकांत यांच्या मनाला लागली. त्यांनी यापुढे आईवडिलांची मान खाली झुकू नये यासाठी प्रामाणिक नागरिक होण्याचं ठरवलं. पुढे 12वीत असताना श्रीकांत खांडेकर यांनी राजमित्र नावाचे पुस्तक वाचले, ज्यात नागरिक सेवा करणाऱ्या अधिकाऱ्याच्या अनेक कथा होत्या आणि त्यापैकी बरेचसे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय होते. त्यामुळे 12वीत असतानाच श्रीकांत यांनी आपल्याला IAS व्हायचंय असं ठरवलं होतं आणि त्यांनी ते स्वप्न पुढे जाऊन पूर्णसुद्धा केलं. कोणताही निर्णय हा बरोबर किंवा चूक नसतो. आपण तो निर्णय कसा अंमलात आणतो यावर तो चूक किंवा बरोबर ठरत असतो. हा विचार श्रीकांत खांडेकर यांचा राहिलाय. आठवड्यात किमान 90 तास अभ्यास झाला पाहिजे यासाठी त्यांनी नियोजन केलं. प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळतं असंही त्यांनी सांगितलं. एकदा ते म्हणाले होते की माझी वन विभाग नियुक्ती झाली होती, पण मला प्रशासकीय सेवेत जायचं होतं, पण त्यात अपयश आलं. त्यावेळेस त्यांच्या डोळ्यासमोर शेतकरी आला. शेतकरी हा नैसर्गिक आणि विविध संकटांना तोंड देत बियाणे काळ्या मातीत पेरत असतो, पण कधी कधी ते उगून येत नाही. पण शेतकरी थांबत नाही, तो पुन्हा पेरणी करतो. त्यामुळे न थांबता प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळतं असं सांगत एक प्रकारे युवकांना त्यांनी मार्गदर्शन देखील केलं होतं. श्रीकांत खांडेकर हे पोलीस अधिकारी शिवदीप लांडे यांच्यानंतर बिहारमधील सेवेत असलेले आणि चर्चा होणारे अधिकारी ठरले आहेत. लांडे हे देखील शिवसेनेचे आमदार माजी मंत्री विजय शिवतारे यांचे जावई आहेत, तर खांडेकर शिंदे यांचे जावई आहेत. लांडे यांनी निवडणूक देखील लढवली आहे, पण त्यांना अपयश आलं. तर खांडेकर यांनी बिहारच्या राजधानीमध्ये नवीन इनिंग सुरू केली आहे. यात देखील त्यांची आपली छाप पाडतील का हे पुढे स्पष्ट होईलच. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.